नमस्कार, आपण आलोय होर्टी यात्रेत. होर्टी, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक. हे सोलापूर विजापूर हायवेवर रोड टच यात्रा भरलेली आहे. तर पाहू शकता, इथे 3500पेक्षा जास्त जवळजवळ जनावर आलेले आहेत आणि उद्या बुधवार 24 रोजी ही यात्रा फुल होणार आहे. आणि ही यात्रेमध्ये ज्यांना शौकीनांना पुणे, मुंबई यांना रेससाठी चांगले खोंड घ्यायचे असतील किंवा आखीव रेखीव सुंदर देखण्या गायी किंवा खोंड बैल मोठ्या मापाचे घ्यायचे असतील, त्यांनी या यात्रेला अवश्य भेट द्या. खूप मोठ्या मापाचे सुंदर आखीव रेखीव बैल खोंड इथे भेटतात आणि मोठ्या मापाच्या सुंदर देखण्या चेहऱ्याला, शिंगाला आणि दुधाच्या गायी इथे भेटतात. कौन से ब्यात में गाब है? गाब कितने?
अभी एक महीने में जनता.
एक महीने में जनता?
डिलीवरी होता.
एक महीने में डिलीवरी होगा. 8 महीने गाब है. इंजेक्शन किया क्या बैल दिखाया? बैल कौन सा, किसका, किधर? गांव कौन सा? चड़चन का. और वो कौन सा दिखाया बैल?
बैल वो शंख, शंख, शंख.
हम्म? शंख, शंख पाटिल. कौन सा दिखाया शंख पाटिल का?
शंख पाटिल का दिखा.
कौन सा दिखाया?
वो गई, वो एक है, वो एक है.
कौन सा? उनके पास दो बैल है.
दो बैल, एक बैल कोसा.
कोसा, एक सिंग वाला. कितने ब्यात में गाब है ये? दूसरा, तीसरा?
ये दूसरा है.
दूसरा. कीमत है?
इसको 40,000.
40,000. मालक नाव?
मालक नाव रमेश छत्री.
गाव?
गाव चड़चन.
चड़चन, तालुका इंडी, तालुका चड़चन, जिल्हा विजापूर.
तालुक, हाँ.
राज्य कर्नाटक.
हाँ.
मोबाईल नंबर है?
मोबाइल नंबर है.
बताओ.
6362 441625.
हाँ. धन्यवाद. कीमत कितना बताया?
हाँ?
कीमत कितना बताया?
40,000.
40,000. पाहू शकता, 40,000 सांगतायत, परंतु कमी जास्त होतील याच्यामध्ये. खूप मोठ्या मापाच्या आखीव रेखीव सुंदर गायी आणि ते एवढ्या गायी, एवढ्या सुंदर आखीव रेखीव कालवडी आणि एवढ्या मोठ्या मापाचे सुंदर बैल आलेत की व्हिडिओ करण्यास पुरे पडतील. पाहू शकता किती सुंदर दुधाची गाय आहे आणि चेहऱ्याला खूप सुंदर आहे आणि कास पाहू शकता, चारी सडाच्या मध्ये समान अंतर आहे आणि हिच्याकडे पाहून मी डोळे सुंदर आहेत, बाहेर आहेत, मोठे आहेत आणि खाली खोंड दिसतोय हिला. हा खोंड आहे तिचा, आखीव रेखीव पाहू शकता, सुंदर. मराठी
मराठी सांगा.
गाय तुमचे? गाय हा
नाही तुमचं, हा तुमचं.
तुमचे आहे?
हा.
किती वेळ त्याला वेली आता?
ಏನು?
ए पिल्लू किती कोणचे येतात? तिसऱ्या, दुसऱ्या, 3 महिन्याचं.
3 महिना. हा.
किती वेळ त्याला? तिसरे की दुसरा?
तिसरा आहे.
तिसरा,
हा ರೀ. ಈ ಎರಡನೇದು ದೋನ.
दुसऱ्या वेताचा आहे.
ಹಾ.
कुठल्या वेळेच आहे? वडील, आप्पा?
ಅಪ್ಪ ಆ ಕಡೆ ಇದ್ರ ಕಡೆದ ಇದು, ಈ ಕಡೆ ದೂರ ಅದ ಊರ, ಈ ಕಡೆ ಕರ್ನಾಟಕ ಎಕ್ದಮ್ ಗೋಳಿನಿ.
कर्नाटक. गोळी कुठला, कोणाचा मालक नाव?
ಯಾವ ಊರು ಆದ್ರೆ ಮಾಲಕ ಆ ಕಡೆ ಊರ ಹೋಗಿಲ್ಲ. ಚಲೋ ಗೋಳಿನೇ ಅದದು, ಏಕ್ ನಂಬರ್ ಗೋಳಿ.
एक नंबर गोळी.
ಹಾ.
गाव?
ಅದು ಊರ ಹೆಸರು ಊರ ಗಿಲ್ಲೆಲ್ಲಿ ಅದಮ್ರಿ ಆ ಮನುಷ್ಯ ಹೋಗ್ಯದ ಈ ಕಡೆ ಹೋಗ್ಯದ.
ಊರು? किंमत?
ಕಿಮ್ಮತ್ತ 65.
65,000.
ಹಾ.
मालक नाव?
ಮಾಲಕ್ ಸ್ವಾಮಿ.
स्वामी.
ಹಾ.
गाव यावरू?
ಅಂದೆ ಇದು ಕೂಡಲ.
कुडला.
ಹಾ.
तालुका?
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಅಕ್ಕಲಕೋಟೆ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
अक्कलकोट तालुका,
ಹಾ, ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕು,
जिल्हा सोलापूर.
ಹಾ.
स्वामी.
ಸ್ವಾಮಿ, ಸ್ವಾಮಿಯೇ ಸ್ವಾಮಿ.
65,000 रुपये किंमत सांगता. मोबाईल नंबर आहे?
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ನಂಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಅದ.
दूध किती देते? दूध वासरू पिऊन?
ದೂತ 2 ಲೀಟರ್ आहे. ಕರಿ ಕುಡ್ಸುವಂದು.
वासरू पिऊन 2 लिटर देते.
ಹಾ ಹಾ ಹಾ.
सकाळी एक, संध्याकाळी एक. कासत हात घालून देते? कासत हात घालून देते?
ಏ ಹೊಡೆಯಲ್ಲ, ಹೊಡೆಯಲ್ಲ.
नाही घालून देत.
नाही नाही नाही, ಹೊಡೆಯೋದು ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಅಯ್ಯದು ಕೋನ್ ಗಾವಂತ.
पाहू शकता, ही अक्कलकोट तालुक्यातील गाय आहे आणि अक्कलकोट तालुक्यात जी अशा प्रकारची जी शिंग आहेत ना, हे शिंगाची ठेवण, अशा प्रकारची शिंगाची ठेवण खाली जवळ वरती असे गोल कुंडीसारखा आकार झालेला. ही अक्कलकोट आणि इंडी तालुक्यात बऱ्यापैकी अशा गायी, गायी सुंदर आहे चेहऱ्याला आणि डोळे मोठे आहेत, नक्याला सुंदर आहे, आखीव रेखीव आहे, कासाची ठेवण चांगली आहे. चारी पाहू शकता, सुंदर खोंड आहे. खास आपल्या पाण्याच्या भागामध्ये अशा गाया आल्या ड्राय एरियातल्या तर अजून दुधाला जास्त वाढणार आणि तब्येत पण होणार. मालक, तुमची गाय आहे?
हा, आमचंच आहे.
मोबाईल नाव सांगा की पूर्ण.
सोमय्या शिवय्या स्वामी.
सोमया शिवाय स्वामी, गाव?
राहणार कुडल, अक्कलकोट तालुका, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number 9404880721.
किती किंमत सांगितली?
ते 65,000 सांगितले.
कमी जास्त होतील का?
हा, होतं की.
दूध किती देते वासरू पिऊन?
वासरं पिऊन 1.5 लिटर देते.
सकाळी 1.5, संध्याकाळी 1.5 देते.
हा, देते.
गॅरंटी?
गॅरंटी.
आणि हे कुठल्या ओळीचं वासरू आहे म्हणायचं?
हे भंडरकोटाचं वासरू आहे.
भंडार कवट्याच्या कुठल्या ओळीचं आहे?
ते दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये येत आहे.
नाही नाही, मालकाचं नाव, ह्या वळू मालकाचं नाव भंडार कवटे.
ते गाय पप्पाचं नाव ना?
हा हा.
हा. हे भंडरकोटाचे ते जमादारचं एक गुळ बैल होतात त्यांचं.
त्या मालकाचं नाव असेल की काय, वळू मालकाचं भंडार कवटेच्या?
मालकचं नाव नाही.
पाहू शकता, भंडार कवटे ही भंडारकवटेचा वळू भरलाय म्हणतात, भंडारकवटे जवळचा. तर पाहू शकता.
ತಾಜಾ ತಾಜಾ ಕಬ್ಬಿನ ಹಾಲು, ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ ಕಾಕಾ ಬರ್ರಿ.
सुंदर आहेत.
ಗಾಡಿ ಬಂದದ್ರಿ ನಿಮ್ಮ ಮನೆ.
पाहू शकता, सुंदर गाई आलेल्या आहेत. एकशे बडकर एक सुंदर गाई आहेत आणि दुधाच्या गाई आलेल्या आहेत.
ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ.
कालवड आहे, गाब आहे. कुणाची गाय आहे मालक?
ನಿಮ್ಮ ಮನೆ ಹತ್ರ ಕಬ್ಬಿನ ಹಾಲಿನ ಗಾಡಿ ಬಂದದ್ರಿ.
मालक
ಹಾಲಿನ ಗಾಡಿ ತನಕ ಬಂದದ್ರಿ.
कोण आहे मालक? गेले काय? हे गाय तुमची आहे का मोठी?
ರೂಪಾಯಿ ಗ್ಲಾಸ್ ಕೊಡ್ತೇವೆ.
विकले? कितीला दिले? 25 ला. गाब आहे?
हा का बाई.
कुठला वळू भरला? कुठला वळू भरला?
ಯಾವ?
बैल कुठला धावला?
ಹೋರಿ ಯಾವ್ದು ಬಿಟ್ಟಿರ್ತದಕ್ಕ? ಹೋರಿ ಹೋರಿ.
गोळी.
ಜವ್ರ ಜವ್ರ.
जेवर. जेवर कोणाचा?
ಜವ್ರ ಹಚ್ಚಿ ಜಳಕಿ ಊರ್.
जळकीचे तिथले.
ಕೊಡ್ತೀವಿ ಕಾಕಾ, ಬರ್ರಿ.
जेवर्गीचा वळू भरलाय म्हणतात, विकले.
ಹಾಲು ಬಂದವ್ರಿ ಮೂರ್ ತನಕ.
पाहू शकता, जुन्यातलं खिल्लार आहे.
ಹೌದ್ರಿ.
मोठ्या मापाची गाय आहे. ही गाय आत्ताच आली, दुधाची आहे आणि मोठ्या मापाची आहे, पाहू शकता. सुंदर आणि मोठी कास आहे, कासाचं माप चांगलं आहे गाईचं. आणि
ಮೂರ್ ತನಕ ಬಂದದ್ರಿ. 10 ರೂಪಾಯಿಗೆ ಫುಲ್.
गाय बाजारात यात्रेत आली की लगेच व्यवहार झालेला आहे.
ಪ್ರಕೃತಿ ಬಾಳ ಚಲೋ.
पाहू शकता, नवीन दावे लावलेले आहेत.
ಕಾಮಣಿಗಿರಿ ಬಾಳ
आताच जस्ट येऊन अजून बांधलीच होती, बांधली नव्हती तोपर्यंत व्यवहार झालेला आहे.
ಗ್ಲಾಸ್ ಕುಡಿದ್ರೆ ಕಾಕ ನೀವು ಬಿಡಂಗಿಲ್ಲ, ಒಂದು ಗ್ಲಾಸ್ ಕುಡಿತೀರಿ, ಯಾಕಂದ್ರೆ
सुंदर कॉकटेल सारखा कलर आहे.
ಬರ್ರಿ ಕಾಕ, ಬರ್ರಿ ಮಾಮ, ಬರ್ರಿ ಅಣ್ಣ ತಮ್ಮ.
विकली?
ಹಾಲಿನ ಗಾಡಿ ಬಂದಂದ್ರೆ ನೀವು
कितीला घेतली?
31ला.
हा?
31ला.
31ला. किती वेळ त्याला गाभ आहे?
चौथा.
चौथ्या वेताला गाभ आहे. दूध काय सांगितलं? दूध किती सांगितलं?
6 लिटर. काय दोन दोन.
2 लिटर एक टायमाचं, वासराला पाजून दोन.
दोन.
शांत आहे, समाधानी.
एकदम शांत आहे काही.
कुठे घेतली आता ही गाय? कुठे जाणार?
जळकीला, जळकीला.
जळकीला घेतले, इथे जवळच घेतली म्हणायचं. काय नाव मालक?
बिराणा कोळी, बिराणा कोळी.
हा, जळकी. पाहू शकता, अशा प्रकारची गाय घेतलेली आहे जळकीवाल्यांनी. आपला प्रयत्न आहे की जास्तीत जास्त यात्रा संपूर्ण कशी दाखवता येईल किंवा यात्रेतल्या गायी, सुंदर सुंदर गायी, कालवडी, मोठ्या मापाचे बडाव बैल, चांगले सुंदर खोंड दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे पाहू शकता, कालवड आहे. कोणत्या वळूची कालवड आहे? कालवड कोणत्या वळूची? हा,
कसल्या गावाचे?
ते वळू कुठल्या वळूची कालवड म्हणायचं?
हे जवारी आहे.
नाही नाही, जवारी नाही, वडील कुठला तिचा?
वडील तर आहे की हो.
म्हणजे हा पलीकडचा मंडपात आहे तो वळू आहे, इथं वडील आहे. कुणाचा?
ह्या गाईचा.
किती वय, वय काय आहे हिचं?
ह्या गाई 7 महिन्याची आहे.
7 महिन्याचे.
हा.
किती किंमत सांगताय?
ते 45,000 रुपये सांगते.
45,000 रुपये. नाव सांगा मालकाचं.
त्यात आहेत बघा हो. त्यांनी कन्नड बोलतात.
मालक तिकडे आहे.
पाहू शकता कालवड आहे. मामा, तुमची कालवड आहे?
हमारे.
वय काय आहे कालवडीचं? वय काय आहे कालवडीचं? वयच?
ವಯಸ್ಸು 7 ತಿಂಗಳ.
किती? 7 महिने. किंमत किती सांगितली?
40.
40,000 सांगताय. नाव सांगा.
ಅಗರ್ಖೇಡ.
तुमचं नाव?
ಸಿದ್ದಪ್ಪ ಕೌಲಿ.
सिद्धप्पा कवलगी.
ಕೌಲಿ.
यावरू?
ಅಗರ್ಖೇಡ.
अदरखेड, तालुका?
ತಾಲೂಕು ಇಂಡಿ ಆಗ್ತದೆ.
इंडी, जिल्हा विजापूर.
ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ.
मोबाईल नंबर आहे?
नाही हो.
मोबाईल नंबर नाही. आप्पा कुठला हिचा आप्पा?
ಅಪ್ಪ ಶೇಗಾಂವ್.
शेगाव.
हा.
कोणचं शेगाव?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र. पाहू शकता मालकांकडे मोबाईल नंबर. धन्यवाद मालक. मोबाईल नंबर नाही. अशा प्रकारच्या सुंदर इथं वळू पण भरपूर खूप सुंदर आल्यात. आपण वळू मालकांच्या पण मुलाखती घेऊ यात्रेमध्ये. आणि खूप आखीव रेखीव वळू आलेले आहेत. महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवर खूप सुंदर आणि मोठ्या मापाचे चांगले चांगले वळू आहेत. कर्नाटकच्या हद्दीमध्ये चडचण, होर्टी, अथणी तालुक्यात भरपूर चांगले वळू आहेत. सुंदर सुंदर आखीव रेखीव वळू आहेत. मला गाभ नाही का? किती वेळ त्याला गाभ आहे? 4 महिन्याची गाभ. कुठल्या वळूकडून गाभ आहे?
ये उमराणी.
कोणती उमराणी?
ते हा, नदी उमराणी, नदी उमराणी बघते तमराई कोट.
चडचण उमराणी. कोणतं उमराणी?
नदी, नदी का उमराणी.
कोणसी नदी?
ये भीमा नदी तो.
हा.
वो नदी का उमराणी.
ते चडचण उमराणीच की आहे.
हा, चडचण उमराणी.
तमराई सावकार.
हा, तमराई सोकर.
तमराई सावकारांचा कोणता भरला? पांढरा भरला की कोसा भरला?
ते जुना बरं, जुना.
जुना भरला.
जुना भरला.
म्हणजे करजगी लाईनचा भरला.
हा.
4 महिन्याची गाभ आहे.
4.
किती वेळ त्याला गाभ आहे आता?
5 महिना चालू आहे. 5 महिना.
किती वेळ त्याला गाभ आहे? पहिलं की दुसरं?
ते तिसरं आहे.
तिसरं आहे पोटातलं.
तिसरा.
किती किंमत सांगितली?
त्याला 1.5 लाख सांगितलं.
1.5 लाख सांगितलं. मालक नाव?
मला हनुमंता करजी, साकिन उडचाण, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 6363024005.
पाहू शकता, किंमत सांगतायत, परंतु महाराष्ट्रात अशा प्रकारच्या पांढऱ्या शुभ्र आणि एवढ्या उचपुऱ्या लांबलचक आणि एवढ्या नाजूक आखीव रेखीव चेहऱ्याच्या गायी बघाय भेटत नाहीत. आणि जे आहेत ते त्यांना वाटतं आमच्यासारख्या गायीच नाही कुणाकड, तर त्यांनी इकडं होर्टीला अवश्य यात्रेला भेट द्यावी. लक्षात येईल तुमच्या की किती सुंदर सुंदर आखीव रेखीव इथं गायी आहेत.
कास पाहू शकता, खूप मोठी दुधाचे. दूध किती देते वेल्यानंतर?
दूध नाही, मी नुसतं नाही हो.
दूध काढलं नाही. तमाराई सावकार, चडचण उमराणी, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. हे यांचा करजगीला यांचा वळू भरलेला आहे. 4 महिन्याची गाभ आहे म्हणतायत आणि खूप मोठ्या मापाची आखीव रेखीव सुंदर अशी गाय आहे. मोठ्या मापाच्या खिल्लार पांढऱ्या शुभ्र पैदाशीसाठी एक नंबर आहे. तर तुम्ही रोडच्या कडेलाच गाय आहे पाहू शकता. इथून आलं, मेन हायवेवरून आलं की पहिलीच गाय यांची आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद.